मालिनीने दिली काव्याला धमकी. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि नंदिनीचं बोलणं चालू असतंय. ते त्यांच्या रूममध्ये असतात तेव्हा मालिनी म्हणते की मला खरंच वाटत नाहीये ग, मला माहिती आहे तू असं करणार नाही, तू मला फक्त आई मानत नाही तसंच मानतेही. मालिनी खूपच इमोशनल झाली आहे. तेवढ्यात मालिनी म्हणते की आपल्या माणसाने लपवाछपवी केली ना मग आपणच पूर्णपणे हरलो असं वाटतं ग. हे ऐकून नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं. त्यानंतर ना मालिनी तिथून निघून जाते. पण नंदिनी खूपच विचारात पडलेली असते. ती म्हणते की आई एवढं मोठं ओझं माझ्या मनावरती टाकून गेल्या, आता आईंना मी कसं सांगू, कुठल्या तोंडाने सांगू, मी सुद्धा त्यांच्यापासून एक गोष्ट लपवतीये, माझं आणि जीवाचं डिवोर्स होणार आहे. हे जर आईला कळलं ना तर त्यांच्या तर त्यांना कुठल्या तर त्यांना कुठल्याच नात्यांवर विश्वास बसणार नाही. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी तिच्या रूम मध्ये असते. जीवा देखील तिथे आलेला असतोय. तो खूप खुश असतो. तो म्हणतो नंदिनी मला फंडिंग मिळालं आणि पटकन नंदिनीला मिठी मारतो आणि म्हणतो हे फक्त तुझ्यामुळे पॉसिबल झालं, मला ना माझ्या आयुष्यात खूप मोठं व्हायचंय अगं, खूप पुढे जायचंय. तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्ही खूप पुढे जाल नक्की, मी आहे तुमच्या बरोबर, तुमची बायको आहे तुमच्या बरोबर, तुमची बायको तुमच्या पाठीमागे कायम उभी असेल. तेवढ्या जीवा म्हणतो की तू माझ्या पाठीमागे नाही तर माझ्या सोबत हवी आहे. त्यानंतर ना अचानक दोघांना आठवतं की आपण तर डिवोर्स फाईल केलीये. त्यानंतर ना इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी पार्थ बरोबर बोलत असते. ती पार्थला म्हणते की तुला माझ्याबद्दल बोलायचंय ना, चल मी सांगते तुला. त्यानंतर ना ते दोघे त्यानंतर ना ते दोघे तिकडून निघून जातात. काव्या रूमच्या दरवाजात उभी असते. तेव्हा मालिनी म्हणते की माझ्या मुलाचा हात पक-, परत पकडायचा नाही, हे शेवटचं सांगते तुला मी. हे ऐकून काव्याला खूपच टेन्शन येतं. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.